परळीमध्ये नेमकं कोण असेल म्हणजे आज दोन हजार सातपासून मी प्रवेश केलेला आहे आणि मी आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं काम करते. तर तिकीट मागणारे आणखीन आहेत, पण मला असं वाटते की मी सात दोन हजार सातपासून काम करते आणि मी इच्छुक आहे, तर तिकीट मलाच मिळणार. परळीच्या मुख्य समस्या ज्या आहेत, परळीचा विकास काहीच झालेला नाही आहे. काल आता आम्ही पाऊस पडला म्हणून आम्ही सगळीकडं हे मुस्लिम समाजाच्या घराने पाणी घुसलं. इकडच्या जे छोट्या छोट्या हलके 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 जे एरिया आहेत तर त्याच्यामध्ये पाणी घुसलं होतं. तर परळीचा विकास न झाल्यामुळं आज जवळजवळ साठ सत्तर टक्के लोकांना परळीमध्ये घरांचा आणि नाल्यांचा आणि रोडचा त्रास आहे. हे दादागिरी चालते, हे गुंडगिरी चालते. एक एक जास्तीत जास्त एका एका गावामध्ये एक किंवा दोन लोक आहेत, बाकी लोक इथं चांगले आहेत. बिहार नाव हे जे पडले ना परळीचं, हे गलत आहे. तर त्याच्यामुळे आता राजकारण करून मला जे आहे ते मुंडे मुंडे बहीण भाऊ, बरोबर आहे. ते जर एक असते ना, एवढा जर जनतेवर परिणाम झाला असता तर pankaja munde पडली नसती नाच. त्याच्यामुळं मुंड्याचा मुंड्यावर एकत्र जर झाले तर दुसऱ्या जनतेवर काही परिणाम नाही. आणि हे जे मतदान जे भेटले त्यांना, त्यांनी पूर्णपणे बूथ कब्जात घेऊन ते मतदान घेतलेलं आहे त्यांनी, नाही तर त्यांना मतदान आमच्या समाजाचं सुद्धा भेटत नव्हतं.
हॅलो, हाय, नमस्कार, मी शुभम. हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत कट टू कट या आमच्या विशेष पॉडकास्ट सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत. आज आम्ही आहोत बीडमध्ये. बीडच्या parali vidhansabha मतदारसंघामध्ये येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत नेमकं सामाजिक राजकीय वातावरण कोणत्या पद्धतीनं असेल, बीडचा निकाल नेमका कोणत्या पद्धतीनं लागेल यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुदामती ताई गुट्टे, ज्यांना सगळे सगळे लाड लाडाने मावशी असं म्हणतात. तर ताई, तुमचं खूप स्वागत आहे आमच्या या विशेष याच्यामध्ये. तर ताई, माझा पहिलाच प्रश्न असेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये parali vidhansabha मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल?
धन्यवाद. हां, parali मतदारसंघामध्ये चांगलं व्यवस्थित मतदान होईल आणि पब्लिक पण चांगली झालेली आहे आता. आणि मागलचा जे आम्हाला हे भेटलं आहे, विजय भेटला आमचा, मागलचा जे विजय झालेला आहे beed जिल्ह्याचा, त्याच्यापासून त्यांनी परळीचा पण विजय नक्कीच होणार.
ताई, तुम्ही आत्ता म्हणालात की लोकसभेचा तर झाला निकाल, विधानसभेला देखील तुम्ही म्हणताय की परळीचा निकाल आपल्या बाजूने लागेल, तर तो कसा लागेल आणि त्याचा चेहरा नेमका कोण असेल?
नक्की. परळीमध्ये नेमकं कोण असेल म्हणजे आज दोन हजार सातपासून मी प्रवेश केलेला आहे आणि मी आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं काम करते. तर तिकीट मागणारे आणखीन आहेत, पण मला असं वाटते की मी सात दोन हजार सातपासून काम करते आणि मी इच्छुक आहे, तर तिकीट मलाच मिळणार, मी असं बोलते.
तुमचा असा विश्वास आहे की परळीमध्ये तुम्हाला भेटेल तिकीट.
नक्कीच.
तिकीट भेटल्यानंतर तुमचं परळीसाठी विजन नेमकं काय असेल? परळीच्या मुख्य समस्या सध्याच्या कुठल्या आहेत?
परळीच्या मुख्य समस्या ज्या आहेत, परळीचा विकास काहीच झालेला नाही आहे. काल आता आम्ही पाऊस पडला म्हणून आम्ही सगळीकडं हे मुस्लिम समाजाच्या घराने पाणी घुसलं. इकडच्या जे छोट्या छोट्या हलके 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 जे एरिया आहेत तर त्याच्यामध्ये पाणी घुसलं होतं. तर परळीचा विकास न झाल्यामुळं आज जवळजवळ साठ सत्तर टक्के लोकांना परळीमध्ये घरांचा आणि नाल्यांचा आणि रोडचा त्रास आहे. कारण का आज जवळजवळ साडेचार हजार कोटी परळीला नगरपालिकेला एकट्या पैसा आला आहे. पण ह्यांनी कोण्या गल्लीत जाऊन कुठं पाणी चाललंय, कोण गरीब कुठं जगायलेत आणि काय करायलेत, हे पहिले जे नगरपालिका ज्याच्याकडे होती, bjpकडं सत्तेत होते, तर त्यांनी काहीही parali मतदारसंघामध्ये केलेलं नाही किंवा परळीमध्ये केलेलं नाही आहे. तर कालची जर अवस्था बघितली परळीची तर घराने लोकांना अन्न खायला नाही आहे, घरामध्ये झोपायला जागा नाही आहे, परळीची एवढी बेअवस्था आहे. तर काल मी एक किट वाटले लोकांना की चला दोन दिवसाचा त्यांना सहारा होईल म्हणून शिने. तर परळीची एवढी बेअवस्था आहे की एखादं खेडं परळीपेक्षा चांगलं असेल, तर ह्यांनी विकासावर लक्ष दिलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, विकासावर तर लक्ष नाही त्यांचं, पण दुसरी गोष्ट जी आहे ते युवा पिढी, युवा पिढी आज एवढी मोठी, आता हे परत मला रिपीट करायला लागेल, युवा पिढीचं एवढी बरबादी की युवा पिढीच्या हाताला काम नव्हतं नाही म्हणून आम्ही आता नोकरी मेळावा घेतला. नोकरी मेळावा घेतला, त्याच्यामध्ये जवळजवळ एक हजार मुलांना आतापर्यंत आम्ही नोकऱ्या दिल्यात. आणि आता आमच्या ऑफिसला म्हणजे दररोज लोकं बसवलेत आमच्या कंपनीचे आणि दररोज जेवढे लोकं येतील त्यांना आणखी आमचं नोकरी द्यायचं काम चालू आहे. का तर कुठंतरी युवा पिढीच्या हाताला काम लागल्याच्या नंतर, युवा पिढीला नोकऱ्या लागल्याच्या नंतर परळीची काहीतरी सुधारणा होईल, युवा पिढी बाहेर जाईल. आज शेती खूप कमी आहे लोकांना आणि ते झाल्याच्या नंतर परळीचा विकास पण होईल आणि मुलं सुधारतील. तर परळीचे पहिली गोष्ट झगडा भांडणं जे आहेत परळीत आणि हे जे वापर करतात बघा आता तुम्ही, जे मागे परळीमध्ये भांडणं झाले तुम्हाला माहीत असेल ते खून प्रकरण, तर त्याच्यामध्ये जवळजवळ सात आठ मुलं अटक आहेत, सहा मुलं अटक आहेत, एक मुंबईला मरतोय अशी झुंज देत आहे आणि दुसरे लोक फरार आहेत. तर आज जवळजवळ पंधरा वीस युवा पिढीवर आज कशी वेळ आली आहे, कारण का ते राजकारण, गल्लीचे राजकारण जे हे करतात त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि parali मोकळी झाली पाहिजे त्यांच्याकडून. जे दबावाखाली parali आहे तर ते दबाव कुठंतरी निघून गेला पाहिजे, ह्या इच्छेने मी राजकारण करते. कारण का तर परळीचा विकास आणि परळीचा दबाव आणि युवा पिढीचं नोकऱ्या देऊन मार्गी लावणं ह्याच्यासाठी मी आज राजकारणात उतरले.
ताई, तुम्ही आत्ता बोललात की परळीमध्ये की तुमच्या विकासाचं विजन नेमकं कोणतं असेल, पण यात पुढचा मुद्दा असा की ही parali म्हटलं की येतात ते मुंडे, आणि मुंडेंचं या मतदारसंघामध्ये मोठं प्रस्थ आहे. सध्या बहीण भाऊ देखील एकाच भागात आहेत. मग त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय का की त्यांना फाईट देणं अवघड आहे, सोपं आहे?
मी पण मुळात माझं माहेर टोकवाडी आहे आणि मुंड्याच्याच घराण्याचा माझा पण जन्म आहे, त्याच्यामुळं मुंडे आणि गुट्टे इथे हे दोन चालतात सध्या. पण मुंडे जे आहेत त्यांनी राजकारण पूर्णपणे राजकारण जे केलं आतापासून चाळीस वर्षामध्ये, पण आम्ही गुट्टे आणखीन परळीमध्ये राजकारणात उतरले नव्हतात. मला संधी दोन हजार नऊला साहेबांनी दिलेली होती, पण काही कारणास्तव माझं तिकीट काटलं गेलं होतं. पण मी समाजसेवा करत राहिले, कारण का तर शेतकऱ्यासाठी तुम्हाला माहीत कार गंगाखेड शुगर जे आहे हे सगळं शेतकऱ्यांचं बघून मी गंगाखेड शुगर आणलं. गंगाखेड शुगर साहेबामुळं आलं, कारण का ते इथं येऊ देत नव्हते लोकं. तर साहेबांनी जे गंगाखेड शुगरचं उद्घाटन केलं तर शेतकऱ्यांचे निम्मे प्रश्न आज जवळजवळ, पहिलं आमची इथं सुनील हायटेक कंपनी होती, त्याच्यात हजारो लोकांनी कामं केली आणि हजारो लोकांचं युवा पिढीचं बरं झालं.
आणि त्याच्यानंतर आम्ही गंगाखेड शुगर आणली, लाखो शेतकऱ्यांचा ऊस तर गेला, पण नाही म्हणलं तरी पाच सात हजार लोक आमच्या कारखान्यावर कामं करतात. तर पहिला मी शेतकऱ्यांचा विकास केला आहे आणि शेतकऱ्यांचा विकास करून आतापासून मी राजकारणामध्ये मध्ये काही दिवस गॅप दिला होता मला, पण परत मी काही कारणास्तव गॅप आलेला होता. तर आता मी जे दोन म्हणजे चार वर्ष झालं समाजसेवा करते किंवा आमच्या राष्ट्रवादी संघ मी प्रामाणिकपणे काम करते, तर त्याच्यामुळे आता राजकारण करून मला जे आहे ते मुंडे मुंडे बहीण भाऊ, बरोबर आहे. ते जर एक असते ना, एवढा जर जनतेवर परिणाम झाला असता तर pankaja munde पडली नसती ना, आज पडली असती का? नसती पडली. त्याच्यामुळं मुंड्याचा मुंड्यावर एकत्र जर झाले तर दुसऱ्या जनतेवर काही परिणाम नाही. आणि हे जे मतदान जे भेटले त्यांना, त्यांनी पूर्णपणे भूत कब्जात घेऊन ते मतदान घेतलेलं आहे त्यांनी, नाही तर त्यांना मतदान आमच्या समाजाचं सुद्धा भेटत नव्हतं. पूर्ण भूत जेवढे वंजारी समाजाचे साठ पासष्ट गाव आहेत पूर्ण भूत त्यांनी कॅप्चर केले होते. त्याच्यामुळे ही परळीची लीड जी आहे ना, खरी लीड नाही आहे ही त्यांची, ही जबरदस्तीची दबावाखालची बूथ कॅप्चरची लीड आहे. त्यांना parali मतदारसंघातून पहिली लीड नव्हती आणि आताही नाही. आणि बहीण भाऊ जरी एक झाले जनतेवर ह्याचा काही परिणाम होत नाही. का तर त्यांनी एक होऊन बी वाटोळच केले आणि दोन राहून बी वाटोळच केले, आणि ते दोन कधीच नव्हते, ते एकच होते. ते जर दोन असते तर दोघांनी भांडणं केली असते. तुम्ही सांगा, आज वैद्यनाथ कॉलेज त्यांनी बिनविरोध काढलं, आज कारखाना त्यांनी बिनविरोध काढला, मग बाहेर जगाला तुम्ही दाखवत होतात की आमचे भांडण आहेत, तर ह्या गोष्टी निघतात कशा तुमच्या बिनविरोध? बिनविरोध नाही निघायला पाहिजे ना. म्हणून हे दोघं पहिलेच एक आहेत, आता बी एक आहेत. आज beed जिल्ह्यात जी शीट निघाली आमची बजरंग बाप्पाची, ज्या दिवशी विजय झाला, ह्या दोन्हीचा जनतेवर एक असले दोन असले काही फरक आमच्या जनतेवर पडणार नाही.
ताई, बीडमधून बाहेर जेव्हा मी असतो तेव्हा बीडबद्दल एक हे असतं की beed म्हटलं की इथं दादागिरी चालते, गुंडगिरी चालते, तर यात खरंच काही फॅक्ट आहे का? हे खरं खोटं आहे का? आणि त्याला धरून पुढचा मुद्दा की याला नेमकं जबाबदार कोण आहे?
हे दादागिरी चालते, हे गुंडगिरी चालते. एक एक जास्तीत जास्त एका एका गावामध्ये एक किंवा दोन लोक आहेत, बाकी लोक इथं चांगले आहेत. बिहार नाव हे जे पडले ना परळीचं, हे गलत आहे. कारण का सत्ता वनवे, चाळीस वर्षाच्या राजकारणात सत्ता वनवे असल्यामुळं ह्यांना बिघडण्याचं कारण फक्त dhananjay munde, बहीण भावानी हे सगळे लोक बिघडलेत. हे माझं ते माझं सगळे माझे माझे म्हणून ह्यांनी जे भांडणं लावले, आज कितीक मुलावर केस आहेत बहीण भावाच्या, तिकडे गेले की ह्याचा दावा धरायचा, तिकडे गेले की ह्यांना दावा धरायचा, अशा मुलावर केस, हे माझं ते माझं, parali मतदारसंघ ज्यांनी बिघडला, त्याचे बिघडण्याचं कारण हे बहीण आणि भाऊ येतं, बाकी दुसरं कोणीही नाही.
ताई, तुम्ही म्हणताय की याला सगळे बहीण आणि भाऊ आहेत बाबा जबाबदार, पण एवढं असूनही लोकसभा निवडणुकीमध्ये परळीमध्ये pankaja मुंडेंनाच लीड नेमकं का भेटलं? मग याचा अर्थ असा काढायचा की की लोकसभेचाच निकाल विधानसभेलाही राहील आणि पुन्हा एकदा धनंजय मुंडेच होतील म्हणून आमदार?
dhananjay munde आता हे लास्टचे आणि फर्स्टचे आमदार होते. आता ह्याच्यानंतर धनंजय मुंड्याला आमदारकीचा चान्स नाही. तुम्हाला सगळ्यांना बघताय तुम्ही, सगळा महाराष्ट्र बघत होता की beed जिल्ह्यावर एवढं लक्ष होतं लोकांचं, आणि ह्यांनी जे परळीची लीड दाखवली, तुम्हाला आत्ताच तुम्हाला सांगितलंय, हे सगळं कॅप्चरिंगची लीड आहे. आज आमच्या जे वंजारी समाजाचं मत आहे ते कुणालाही त्यांनी मतदान करू दिलेलं नाही आहे. त्यांनी जायचं, बोटाला शाई लावायची आणि बाहेर काढायचं, एवढी दादागिरी त्यांची चालली. तरी पण नियतीला मान्य नसल्यामुळं तरी पण bjp ची शीट पडली. तर आता कशाच्या अपेक्षानं ते बघतायत? एवढं परळीचं त्यांनी वाटोळं केलंय, आता कुठली अपेक्षा आहे त्यांना, आणखी काय करायचे त्यांना? त्याच्यामुळे जनता आता खूप हुशार झाली आहे. जनतानं चाळीस वर्षे देऊन परळीचा काय विकास केला आहे, काय राजकारण केलं आहे, हे सगळं लोकांनी इथं ठेवलं आहे. बोलून नाही दाखवणार, पण मतातून नक्कीच दाखवतील. का कंटाळून गेले तर परळीचे लोक जे आहेत ते कंटाळून गेलेत. परळी तुम्हाला सांगू का, सत्तर ऐंशी टक्के लोक खरंच चांगले आहेत परळीला. जे काय आता ह्यांच्या अंडरमध्ये वागतात तेवढ्या लोकांनीच दादागिरी करून परळीचा सत्यानाश केला आहे. आणि त्याच्या मागं आशीर्वाद जे आहे बहिणीचा आणि भावाचा, दुसरे कोणाचे आशीर्वाद नव्हते. वरून जरी असला तर ह्यांचं सगळं चालत होतं ना त्यांचं, तर त्याच्यामुळं परळी खूप चांगली. आणि धनंजय मुंड्यांना आता आमदारकीचं नाव विसरून जावं बस. आता बहिणीला दिली, वरून बहिणीला दिली ना, bjp ची होती, बहिणीला दिली, आता भावाचा चान्सच नाही इथं, कसलाच चान्स नाही त्याचा इथं. कारण का हे बघायलात ना, सगळं जग बघायला लागले, बाहेर महाराष्ट्र बघायला आहे की परळीचं बिहार केलाय म्हणून तुम्ही सगळेच जण बोलतात. खरं सांगा की कमीत कमी आठ दहा तरी लोक गेलेली असतील अशा ह्याच्यामध्ये.
ताई, आपलं बोलणं तर झालं, पण आता vidhansabha अवघ्या दोन तीन महिन्यांवरती येईल, केव्हा होईल तो मुद्दा वेगळा, पण vidhansabha निवडणूक झाली तर परळीचा निकाल कसा असेल, तुमची शेवटची प्रतिक्रिया काय?
परळीचा निकाल आमच्या आघाडीच्या बाजूने असेल. कारण का त्याचं उदाहरण आहे लोकसभा, त्याच्यामुळे त्याच्यातून परळी, तर परळीचा निकाल आमच्या आघाडी सरकारच्या बाजूनं लागणार, आमच्या आघाडीच्या बाजूनं लागणार आणि परळीची सीट ही पवार साहेबाची निवडून येणार.
ताई, वेळात वेळ काढून तुम्ही हॅलो महाराष्ट्राला जो काही वेळ दिलात आणि beed आणि एकंदरीतच parali vidhansabha मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार आहे त्याच्याबद्दल तुम्ही आमच्याशी विस्तृत बोलणी केली, त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राच्या टीमकडून तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.